नमस्ते. हे आहेत शेख काका आणि जेव्हा आले होते तेव्हा काहीच मुवमेंट नव्हती, पूर्ण बेडरिडन कंडिशन होती. साधारणतः अभी 3 महीने हो गए ना?
हाँ मैडम.
अभी 3 मंथ के बाद उनको बहुत अच्छी इम्प्रूवमेंट आई है की जैसे की वो चल रहे हैं आणि खूप चांगल्या प्रकारे ते चालत आहेत. आणि त्यांची एक जिद्द होती की मला स्वतःचं स्वतः उभं राहता आलं पाहिजे, माझ्या घरच्यांना माझ्याकडनं कोणता त्रास होईल असं नाही वागलं पाहिजे. बाथरूमला जाणं स्वतःचं स्वतः आलं तरी ही गोष्ट खूप मोठी आहे त्यांच्यासाठी. आणि आत्ता ते एवढे छान प्रकारे उभे आहेत. आले तेव्हा टोटली बेडरिडन होते आणि जेव्हा इथे थेरपी घेतली, थेरपी घेतल्यानंतर खूप चांगल्या प्रकारे ते चालत आहेत. स्वतःचं स्वतः वॉशरूमला अजून तरी जाऊ शकत नाही आहे, पण स्वतःच्या पायांवरती उभं राहणं ही खूप मोठी गोष्ट आहे आणि ती होती आहे. आणि त्यांची स्वतःची पण एक स्वतःच्या मनाची निष्ठा आहे की मला चालायचं आहे, स्वतःच्या पायांवरती उभं राहायचं आहे, घरच्यांवर डिपेंड नाही राहायचं आहे. आणि त्यांच्या एफर्ट्समुळे ते खूप चांगल्या प्रकारे चालत आहेत. फक्त वॉशरूमला एकदा जाता आलं की त्यांचं टेन्शन गेलं आणि आमचंही टेन्शन गेलं. कारण माणसं जर अगदी बेडरिडन असेल आणि सगळं जागेवर असेल तर त्या व्यक्तीलाही वाटतं की सगळंच आपलं शिशु जागेवर काढतात, तर एक वाईट भावना निर्माण होते की आपण इतरांना किती त्रास द्यायचा. पण आता ते वॉशरूमला वगैरे स्वतःचं स्वतः जायला अजून एक 15 दिवसात ते स्टेबल होतील. पण 3 महिन्यानंतर ज्या कंडिशनमध्ये आले होते. इकडे बघा, या आहेत संध्याताई, पॅरालिसिसची ट्रीटमेंट घेण्यासाठी आल्या आहेत. 3 महिन्याच्या अथक प्रयत्नानंतर आता त्या खूप चांगल्या प्रकारे चालत आहेत, पण अजून इंडिपेंडंट नाही आहे. स्वतःच्या पायावर उभं राहता आलं तरी ती खूप मोठी गोष्ट आहे की निदान त्यांना उभं राहता येते. पण वॉशरूमला जाणं येणं अजून तरी नाही आहे, पण त्याला काही दिवस लागतील, 15 ते 20 दिवस किंवा 1 महिना. त्याच्यानंतर ते चांगल्या प्रकारे चालतील अशी मला आशा आहे संध्याताईंकडनं. हो ना?
होय.
चालणार?
हो.
आणि घरची परिस्थिती खूप नाजूक आहे. काका रोज भेटायला येतात काकूंना.
हो.
बायकोची काळजी अगदी खूप असल्यामुळे तर त्यांची पण खूप इच्छा आहे की घरी गेल्यावर त्यांचं कोण करणार सगळं. आणि जोपर्यंत ते वॉशरूमला जाऊ शकत नाही आहे तोपर्यंत त्यांची ट्रीटमेंट इथेच चालू राहणार आहे. त्यांचा एक छोटासा व्हिडिओ बघा, त्या किती चांगल्या प्रकारे स्वतःच्या एक जिद्दीने, चिकाटीने उभं राहण्याचा प्रयत्न करून चालत आहेत. कारण जेव्हा आल्या होत्या तेव्हा कंडिशन अगदी बेडरिडन होती, त्यांना काहीच करता येत नव्हतं, सगळं जागेवरतीच होतं. आत्ताही थोड्याशा अडचणी आहे, पण सपोर्टने चालत आहेत की आपण जर वॉशरूमला घेऊन गेलो तर ते स्वतःचं स्वतः वॉशरूमला जाऊ शकतात. आणि तशी खूप त्या मानाने सुधारणा आहे संध्याताईंमध्ये. संध्याताई असं ह्यांचं नाव आहे.
गिर सकता है.
तर आता हा छोटासा एक व्हिडिओ बघा, त्या किती चांगल्या प्रकारे चालताय. चला, आपण चालूयात आता.
चल सकते हुए गिरेगा क्या?
हे बघा, स्वतःच्या जिद्दीने उभं राहणं ही पण मोठी गोष्ट आहे. हाय करा सगळ्यांना.
हाय.
हाच आहे. चला चाला आता. गरम पाणी पडेल, तुमचं लक्ष बस. आजी खाली झोपा. वाफ देतात, दुसरं काय? गरम पाणी नाही पडत.
नाही, खाली पडते.
ते स्टीलचं कसं डायरेक्ट काढे नका टाकत जाऊ मॅडम कुकरमध्ये. वॉलची त्याचा.
त्यांनी मी फक्त ठेवलं, त्यांनी
नाही, ह्यांनी कोणती ऐकत नाही आणि बरेच काही काही आणि सगळेजण एवढं प्रेमाने कौतुकाने त्यांना मदत करतात, पण सगळ्यांना उद्धटपणे बोलणं आमचा स्वभाव आहे, तो आम्ही नाही बदलणार. असंच आहे.
दोन शब्द बोला तुमच्या ह्याच्यात.
आणि त्या छान गोड पण आहे आणि थोड्याशा तिखट पण आहेत.
शिव्या द्या पण बोला.
पण आज त्या मुंबईमध्ये योगा टीचर होत्या, योगा शिकवत होत्या, पण पॅरालिसिस झाल्यानंतर आता थोड्याशा त्या उभ्या राहू शकतात, पण चालता येत नाहीये. आणि तेवढा आम्ही प्रयत्न करणार आहे की त्या चालू शकतील. बरोबर ना?
हो, बरोबर.
प्रॉमिस ना?
हो, आभारी आहे मी तुमची, तुमच्या प्रयत्नाबद्दल.
तिकडे आपल्या सगळ्या मित्रांना सांगा, मी चालणार.
मी चालणार.
मी असा एक निर्णय घेते की मी एवढ्या एक महिन्याच्या आतमध्ये चालून दाखवणार.
मी असा एक निर्णय घेते, मी एक महिन्याच्या आतमध्ये चालून दाखवणार.
आणि त्या योगा टीचर होत्या, त्या सगळ्यांच्या योगा घेणार आहे चालता आल्यानंतर. कारण आता जी सिच्युएशन आहे त्याच्यामुळे त्यांना बाथरूमला जाता येत नाही, लघवीला जाता येत नाही आणि डायपर आहे आणि फक्त उभ्या राहू शकतात, पण पावलं चालताना त्यांना खूप त्रास होतोय, पेन होत आहे, पण तरी पण आम्ही प्रयत्न करतोय. हो ना?
हो हो.
थोडं चालवा आता.
चला दाखवा, चालू आपल्या प्रेक्षकांना चालून दाखवायचं आहे.
लाईव्ह आहे, लाईव्ह आहे आपण.
तिकडे लाईव्ह आहे, आपण दाखवायचं व्हिडिओ सगळ्यांना चालताना.
मी तिकडे बसणार बसणार ना?
हो हो हो.
कमरेतनं ताट.
ताट करा. उभा करा. पायावर जोर द्या, पायावर पायावर जोर द्या.
पायाचं पण व्हिडिओ.
जोर पायावर.
हे बघा किती छान पावलं टाकतायत हेमाताई. चला, हेमाताई खूप चांगला सपोर्ट करतायत.
पुढे बघा कॅमेरा.
कमरेतनं ताट. वा, व्हेरी गुड. पाहिलं सगळ्यांनी किती ते प्रयत्न करतायत आतोनात चालण्यासाठी.
करते.
हेमलता.
हेमलता ताई.
ताट करा, ताट करा.
योगा टीचर हेमलता ताई.
इथे.
तुमचं योगा कुठे शिकलं? पदवी कुठं घेतली?
आदर्श नगर.
हे काय नाही.
योगा.
कमरेतनं ताट
अगं, हे जे खाली आलं ना त्यामुळे मी नाही
याच्यावर जोर द्या, याच्यावर जोर द्या. हातावर जोर द्या.
चला बघा, सगळे व्हिडिओ बघतायत आपला.